वर्गमित्र आहेत, यांचा मी कधी मग स्टेटस बघतो, खूप छान कार्यक्रम करतात. कुठे गेले तर स्टेटसवर बघत असतो मी, कोणाच्या गोरगरिबांना चादर, शॉल, कुठे फळे हे देत असतात. चांगलं वाटतं आहे ना. आज कोण आहे का कोण एक रुपया आपल्या खिशातून काढतो? कोणी पण एक सांगावा, मी एक रुपया मी दान करतो तुला. कोण आहे? कोण नाही. आजच्या डेटमध्ये कोण पैसे काढत नाही. पैसे कुठून येईल पण आपल्याकडून जाणार नाही, असं करू नका. Yaari Dosti खूप छान काम करते. मी लेट झालो, प्रथम क्षमा मागेन. मी भिवंडीला प्रोग्रामला होतो, वाडाचा प्रोग्राम केला, तहसीलमधून भिवंडीला गेलो, तिकडनं येताना मला टाईम झाला थोडा. खूप छान सर तुम्ही प्रोग्राम ठेवला आणि अशीच मैत्री तुमच्या टीममध्ये राहू द्या आणि असेच तुम्ही सैनिकांना, मी असो किंवा अनेक सैनिक असेल त्यांना मान सन्मान द्या. आमच्या पूर्ण सैनिकांकडून मी धन्यवाद बोलतो. आणि आज दिल्लीच्या आर डी सी परेडमध्ये, आर डी सी परेड माहिती आहे तुम्हाला? नाही माहिती? लाल किल्ल्यावर जो पंतप्रधानांच्या समोर जो आर डी सी परेड होते, संचलन होतो, तिथं आपला महाराष्ट्राचा पुत्र, माझा विद्यार्थी हा कमांडन करतोय. खूप मोठी गोष्ट आहे, आहे का नाही? मला आनंद वाटतं का मी मराठी आणि ज्या क्षेत्रात काम करतो तो मराठा बा मराठा बटालियन आहे, त्याला आपण मराठा लाईट इन्फंट्री म्हणतो. माझ्या शोल्डरवर तुम्हाला दिसत असेल इथं काय लिहिलंय? मराठा लिहिलंय. आम्ही शिवरायाचे मावळे आहोत, बरोबर का नाही? चुकी आम्हाला सहन होत नाही. पण Yaari Dosti तुम्हाला मी पुन्हा धन्यवाद देतो. तुम्ही खूप छान कार्यक्रम आयोजन केला आहे आणि पब्लिक पण चांगली आहे तुमच्या कार्यक्रमाला. आणि त्या दादाने मगाशी डान्स केला, कोणी केला मग? हां, छान डान्स केला. वय झालंय त्यांचा पण छान डान्स केला, आहे का नाही? धन्यवाद, thank you.
खूप खूप धन्यवाद सर. अ, तुमचे टिशावरती सर्व बघूनच आम्हाला आनंद खूप होतोय की तुम्ही किती मोठे त्या ठिकाणी कार्य केले असेल सर. या कार्यक्रमात आले, खूप छान आम्हाला वाटलं, आमच्या कार्यक्रमाला शोभा आली. आम्ही सर नेहमीच अ, भारतीय जवानांना प्राधान्य देतो, त्यांचे त्यांना आम्ही आमच्या कार्यक्रमात नेहमीच बोलवतो, कारण की तुमच्यामुळेच आज आम्ही सुखाचे दिवस सुखाने जगत आहोत सर. खूप खूप धन्यवाद, खूप छान वाटलं सर. प्लीज आमच्या कार्यक्रमात एन्जॉय करावा सर. खूप मस्त वाटलं तुम्ही आले मनापासून या ठिकाणी. Yaari Dosti संपूर्ण आमच्या टीमकडून सर तुमचे मनापासून आम्ही आभार व्यक्त करतोय आणि आपले असे सहकार्य नेहमी लाभत राहील हीच अपेक्षा सर.